ताजी मेथी आणि दहीचे थेपले 3 ते 4 दिवस आरामात टिकतात, प्रवासातही घेऊन जाऊ शकतो. चहासोबत हा नाश्ता अगदी मस्त आणि टेस्टी होतो. तर मेथीचे थेपले कसे तयार करायचे ते आपण पाहू. हॅलो फ्रेंड, नमस्कार. मी रॉयल किचन मराठीमधून आपले सर्वांचे मनापासून स्वागत करत आहे. मेथीचे थेपले बनवण्यासाठी लागणारं साहित्य: 1.5 वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी मेथीची पानं आहेत, स्वच्छ धुतलेली आहेत. त्यानंतर अर्धी वाटी दही, 1 चमचा जिरे, 1 चमचा ओवा, अर्धा चमचा हळद, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, 1 चमचा तीळ घेतलेले आहे, हिंग घेतलेले आहे पाव चमचा, मीठ घेतलेले 1 चमचा, लसूण आणि मिरच्या घेतलेल्या आहेत 4-5 मिरच्या आणि जसं लागेल तसं तिखट. त्यानंतर मिरी पावडर, त्याच्यानंतर तेल आणि कोथिंबीर. आता प्रथम आपण मेथीची पानं चिरून घ्यायची आहेत बारीक, पूर्ण बारीक करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण मिरच्या आणि लसूण मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे, बारीक पेस्ट करायची, जास्त बारीक पण नाही करायची, अशा पद्धतीने करायची आहे. त्यानंतर एका बाउलमध्ये मी 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये मीठ टाकून घेतलेले आहे. त्यानंतर जिरे, ओवा, हळद, काश्मीरी मिरची पावडर, हिंग, तीळ, त्यानंतर मिरी पावडर, नंतर मिरची आणि लसूणचा ठेचा, कोथिंबीर आणि बारीक चिरलेली मेथीची पानं. त्यानंतर दही टाकून घ्यायचे, त्याच्यामध्ये 4 चमचा तेल टाकून घ्यायचं आहे आणि सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मिक्स केल्यानंतर त्यामध्ये थोडे थोडे करून पाणी टाकून मळून घ्यायचं आहे. एकदम पाणी टाकून घ्यायचं नाही, नाहीतर पीठ पातळ होऊन जातं. त्यासाठी थोडे थोडे करून पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं. मी मगाशी कस्तुरी मेथी टाकायची विसरली, तर टाकून घेतलेली आहे. ती 1 चमचा टाकून घ्यायचा, त्याचा स्वाद पण छान लागतो. पीठ चांगलं तुंबून घ्यायचं आहे. थोडंसं जसं लागेल तसं पाणी, खूप पातळ नाही करायचा आणि छानपैकी मळून घ्यायचं आहे पीठ. थोडासा तेलाचा हात लावायचा.
गोळा चांगला सॉफ्ट करून घ्यायचा. अशा पद्धतीने मेथीच्या थेपल्यासाठी पीठ मळून घ्यायचं आणि 15 मिनटं ते रेस्ट करायला ठेवायचं. 15 मिनटं झालेली आहेत. पिठाचा गोळा बाहेर काढून तो चांगला परत पुन्हा एकदा मळून घ्यायचा आहे. पीठ एकदम सॉफ्ट झालेलं आहे. त्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. आपल्याला जेवढे गोळे हवेत त्या आकाराचे करून घ्यायचे आहेत. त्यानंतर एक गोळा घेऊन तो पिठामध्ये घोळायचा आणि लाटून घ्यायचे आहेत. कडेला लाटून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने थेपला लाटून घ्यायचा आहे. जास्त जाड पण नाही आहे, थोडं चिटकतो पीठ लावून घ्यायचं. त्यानंतर मी एक डिश घेतलेली आहे, कारण थेपले एकसारखे आकार यावात म्हणून कडसं काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने थेपला झालेला आहे. तो आपण तव्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. हा छोटा तवा आहे, छोटा पॅन तवा, त्यामध्ये टाकून घेतलेले आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, फास्ट ठेवायची नाही, कारण थेपला जळू शकतो किंवा करपू शकतो. त्यासाठी आपल्याला मीडियम फ्लेमवरच थेपले भाजून घ्यायचे आहेत. तेल लावून घ्यायचं आहे. थेपल्यांना तेल भरपूर लागतं, त्यामुळे थेपला चांगले तेल लावून दोन्ही साईडला घ्यायचे आणि चांगलं शेकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने थेपले दोन्ही साईडनी शेकून घेतलेले आहेत. थेपले प्रवासातही घेऊन जाऊ शकतो. हे 3-4 दिवस अगदी आरामात राहतात. आता दुसरे सगळे थेपले आपण एकदम करून घेऊया. अशा पद्धतीने करून घेतलेले आहेत. आता मग शेकायला सोपं जातं. मग शेकून घेऊया.
अशा पद्धतीने आपले थेपले सगळे शेकून झालेले आहे. 1.5 वाटी गव्हाच्या पिठामध्ये 10 थेपले तयार झालेले आहेत. 3 माणसांना अगदी आरामात पुरणारे आहेत. हे प्रवासात घेऊन गेले तरी 3-4 दिवस आरामात टिकतात. चहाबरोबर थेपल्यांचा नाश्ता खूपच सुंदर लागतात. त्याच्याबरोबर लागणारी लसूण आणि काश्मीरी मिरची पावडरची चटणी खूपच चांगली लागते. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पोचत होतील. Thank you.